खेड तालुक्यातील राजकारण स्थानिक संस्था निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा बदलणार. माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख शरद पवार राष्ट्रवादीतून शिवसेनेत जाणार. उत्तर पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात येत्या काही दिवसात राजकीय भूकंप होणार आहे. आगामी स्थानिक संस्था निवडणुकीच्या तोंडावर माजी जिल्हा परिषद सदस्य व तालुक्यात वलय असलेले अतुल देशमुख हे विरोधी बाकावरील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधून काही दिवसात सत्ताधारी शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे स्पष्ट संकेत आज मिळाले. पक्षाचे प्रमुख नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत राजगुरुनगर येथे हा प्रवेश होणार असून त्या सभेत स्थानिकच्या प्रचाराचाही नारळ शिंदे फोडणार असल्याचे शिवसेनेतून सांगण्यात आले. त्यामुळे खेड तालुक्यात शरद पवार राष्ट्रवादीला जोरदार धक्का बसणार आहे. देशमुख या तरुण नेत्याची तालुक्याच्या ग्रामीण भागात तरुणाईत मोठी क्रेज आहे. दीड वर्षापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ते भाजपमधून शरद पवार राष्ट्रवादीत आले. त्यानंतरही त्यांचे वलय कायम राहिले होते, पण तेथे दुर्लक्षित राहिल्याने त्यांनी आता हातात धनुष्यबाण घेण्याचं ठरवल्याचे सांगण्यात येत आहे. परंतु आमदार व्हायचं या एका ध्येयातून त्यांनी सत्ताधारी शिवसेनेत प्रवेश केल्याची राजकीय जाणकारांची माहिती आहे. आमदारकीसाठीच त्यांनी भाजप सोडून शरद पवार राष्ट्रवादीत गेल्या वर्षी प्रवेश केला होता, परंतु दोन हजार चोवीसला ही जागा आघाडीत उबाठा गटाला सुटली आणि त्यांचे स्वप्न पुन्हा अपूर्ण राहिले. मात्र आघाडीचा धर्म निभावत त्यांनी उमेदवार बाबाजी काळे यांना निवडून आणण्यात मोठा वाटा उचलला. आता दोन हजार एकोणतीसला आमदार व्हायचंच ही खुणगाठ त्यांनी बांधली आहे. देशमुख यांच्या शिवसेना प्रवेशाने खेड तालुक्यातील जिल्हा परिषद, तालुका पंचायत व तालुक्यातील तिन्ही नगर परिषद निवडणुकीचे समीकरण बदलणार आहे. कारण तालुक्याच्या ग्रामीण भागात त्यांचा मोठा जनसंपर्क असून तेथील मजबूत नेटवर्क, कार्यकर्त्यांशी असलेल्या जिव्हाळ्याचा संबंधाचा फायदा शिवसेनेला स्थानिकच्या निवडणुकीत होऊ शकतो. परिणामी त्यांचा हा प्रवेश गेम चेंजर ठरून उबाठा शिवसेनेचे आमदार असलेल्या या तालुक्यात शिवसेनेची ताकद वाढवणार आहे. त्यांना शिवसेनेत आणण्यासाठी जुन्नर तालुक्यातील शिडीचा वापर झाल्याची मोठी चर्चा आहे. देशमुख यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेला खेड तालुक्यात किती ताकद मिळेल, आगामी स्थानिकच्या निवडणुकीत तालुक्याच्या राजकारणावर त्याचा काय परिणाम होईल आणि त्यांचे आमदारकीचे स्वप्न आता तरी पूर्ण होईल का, यावरील आपल्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.